बघायचंय, बघायचंय तुम्हाला. कसं?
देखा मेरी रानी जब मैंने तुझे जाने लगी।
ओके, तर मित्रांनो आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा जबरदस्त केलं आहे. बीटमार्क आणि सेक इफेक्ट इम्पॉर्टंट करून घ्यायचं आहे. ओके, आणि ओपन करून घ्यायचं आहे बीटमार्क. बीटमार्क ओपन केल्यानंतर तुम्हाला काय अशा प्रकारे दिसून जाईल. ओके, सॉरी, आपला बीटमार्क आहे इथं. ओके, तर मगाशी मित्रांनो आपला इफेक्टचा म्हणजे प्रोजेक्ट ओपन झालेला तयार केलेला आहे मी. ओके, तर अशा प्रकारे बीटमार्क ओपन केल्यानंतर प्लसवरती जायचं आहे, मीडियामध्ये साऊंडवरती क्लिक करायचं आहे. जे मी तुम्हाला साऊंड दिला असेल ते साऊंड ॲड करून घ्यायचं आहे, म्हणजे अशा प्रकारे दिसाय बीट दिसतील. ओके, सर्वात आधी आपण आता बघू शकतो ग्रुप लेअर आहे ते वरती ढकलून घ्यायचं आहे. इथं वरती ढकलून घेतल्यानंतर व्हिडिओ एंडपर्यंत का बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते देखील कमेंट करून नक्की सांगा. ओके, तुमचा तुम्ही फोटो घेऊ शकता, काय अडचण नाही. ओके, तर फोटो इथवर अशा प्रकारे वाढवून घ्यायचं आहे. इथं बघू शकता इथवर वाढवून घ्यायचं आहे. याला बघू शकता 3 डॉट फिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे. ओके, केल्यानंतर बघू शकता इथं प्लिस्ट करत जायचं आहे प्रत्येक बीटमध्ये. पटापट आहे मी इथं प्लिस्ट करून घेत आहे, बघू शकता. आणि कमेंट देखील करा मित्रांनो आजच्या व्हिडिओला जबरदस्त. ओके, तर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा लाईक सबस्क्राईब करा. आता इथून बघू शकता ग्रुप आपण इथं ॲड केलं, तिथं फोटो ॲड करू नका. ओके, तर तुम्हाला ते नंतर विषय सांगणार आहे ग्रुप लेयरचा. ओके, तर इथं पण इथं पटापट आहे तर मी प्लिस्ट इथं लास्ट करून घेतो, तुम्ही देखील करून घ्या. ओके, मी ग्रुप अशा प्रकारे प्लिस्ट करून घेतले. आता ग्रुपवरती यायचं आहे, इथं ग्रुपवरती आलं ते एडिट ग्रुपमध्ये जायचं आहे. आता इथं परत एकदा ग्रुपवरती क्लिक करून एडिट ग्रुपवरती जायचं आहे, प्लसवर जायचं आहे, मीडियामध्ये जायचं, तो तुमचा फोटो इथं ॲड करायचा इथंवर आणि इथं लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंड ॲड करून घ्यायचं आहे. आणि एक्स्ट्रा काय असेल ते कट करायचं आहे. इथं कट केल्यानंतर इथं बरोबर अशा प्रकारे खाली घ्यायचं सेंटरला. ओके, आता मी माझा इमेज ॲड केलेला आहे, डिलीट करतो. ओके, इथं देखील अशा प्रकारे ॲड करून घ्यायचं आहे. ओके, तर ॲड केल्यानंतर अशा प्रकारे दिसून जाईल. आता तुम्हाला थोडी लेंथ वाढवायला लागणार आहे. ओके, तर थोडाही झालेलं नाही माझ्यात. ओके, इथे ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, तर ग्रुप लेअरवरती यायचं, थोडं पुढे यायचं आहे, तर प्लस मीडियामध्ये जायचं आहे. तुम्हाला एक व्हिडिओ दिला असेल मी, तर हा मी व्हिडिओ घेतो. हा व्हिडिओ घेतल्यानंतर इथे खाली घेतो लॉंग प्रेस करून, याला 3 डॉट फिल कंपोजिशनवरती क्लिक करायचं आहे आणि याला स्क्रीन इफेक्ट द्यायचं आहे, बिल्डिंग आपण स्क्रीन इफेक्ट द्यायचा आहे. दिल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. आता PNG मित्रांनो तुम्हाला एक दिली असेल तर PNG add करून घ्यायचे.
ओके, PNG लास्टपर्यंत सर्वात आधी ओढून घ्या. ओढून घेतल्यानंतर काय करायचं, इथे यायचं, इथं सेट करून घ्यायचे. सेट करून घेतल्यानंतर रोटेशनवरती क्लिक करून -4 करून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तिथं ठेवू शकता. आता तुम्हाला इथे चेंजेस बघू शकता. काय करायचं, 1 नंबरला इथं प्लिस्ट करायचं आहे. ओके, इथं प्लिस्ट केल्यानंतर काय करायचं आहे, आता इथं थोडं ग्रुप लेअरपेक्षा आपण प्लिस्ट करायचं आहे. इथं प्लिस्ट केल्यानंतर इथं देखील प्लिस्ट करायचं आणि इकडं अशा प्रकारे म्हणजे इकडून ग्रुप लेअरला इथं दिसणार नाही. ओके, आता आपण बॅग यायचं सेकबिट पॅकमध्ये. मित्रांनो सेकबिट पॅकमध्ये आल्यानंतर ओपन करून घ्यायचं आहे आणि क्रमानुसार इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे आहेत. ओके, तर मी अशा प्रकारे 1 नंबरचा इफेक्ट कॉपी केलेला आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये आलेला आहे. क्रमानुसार इफेक्ट पेस्ट करून घ्यायचं आहे. 1 नंबरचा पेस्ट केला, परत बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर 2 नंबरचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. चेंजेस इफेक्ट आहेत, व्हिडिओ एंडपर्यंत बघा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे. तर मी अशा प्रकारे इथं पेस्ट करून दिलं आहे इथं. ओके, इथं पेस्ट केलेलं आहे. परत बॅक येतो, परत बॅक आल्यानंतर सेकंड पॅक ओपन केलेलं आहे. 3 नंबरचा इफेक्ट, हां 3 नंबरचा इफेक्ट कॉपी केलेला आहे. तुम्ही बघा कन्फ्यूज होशील, इफेक्ट जास्त आहे मित्रांनो. ओके, तर मी इथं क्रमानुसार पेस्ट करतो. ओके, तिसरा इफेक्ट पेस्ट करतो. आता तुम्हाला फक्त काय करायचं आहे, इफेक्ट प्रोजेक्ट ओपन करून घेतो. ओके, तर ग्रुप लेअरला मी इफेक्ट पेस्ट करून दिलेला आहे. ओके, फक्त काय करायचं, लास्टचा इफेक्ट, सॉरी लास्टचा इफेक्ट, ओके लास्टून 3 नंबरचा इफेक्ट आहे तो कॉपी करा. आता मी काय कॉपी करणार नाही, फक्त सांगायला तुम्हाला. लास्टून 3 नंबरचा इफेक्ट केल्यानंतर इथे चेंजेस आहे, फक्त तिथून ती एकच चेंजेस आहे आणि दुसरा आहे तो तुम्ही क्रमानुसार पेस्ट करा. इथे छोटे तुम्हाला दिसते बघा, इथं त्याला पेस्ट करा नाही इथे पेस्ट करा, झालं. बघू शकता इथे एवढे चेंजेस आहेत आणि बाकीचं आहे ते क्रमानुसार तुम्ही पेस्ट करून घ्यायचं आहे. ओके, तर लास्टचा देखील अशा प्रकारे आहेत. ओके, तर हे तुम्ही अशा प्रकारे कॉपी करून घ्यायचे. आता लास्टचे मी 3 एवढे सांगतो, तुम्ही क्रमानुसार करा मित्रांनो. ओके, क्रमानुसार अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे, तेवढे चेंजेस मी केले. ओके, आता इथे पेस्ट केले बघा मित्रांनो, थोडं गडबड झालेलं आहे. आता बघा इथं, आता मी ही इफेक्ट काढणार आहे. ओके, तर माझं बाहेर लक्ष होतं, मी दुसऱ्याकडे इफेक्ट पेस्ट केलेला आहे. ओके, तर हा इफेक्ट इथला काढा इफेक्ट, हा कॉपी करा. ओके, थोडं कन्फ्यूज झालेलं आहे. ओके, तर इथं छोट्याला असून इथं फक्त इथं मारा. ओके, आणि लास्टला आपण आता इफेक्ट मी कॉपी करायला जातो. ओके, तर मला समजून झाले. ओके, तर इथं एक आपलं तर मोबाईल थोडा हँग व्हायला आहे, तिकडं देखील मी हे करायला लागली. ओके, तर समजण्याचं पटकन नवीन व्हिडिओ बघा, कारण का थोडं चुकलेलं आहे. आपण इथे पेस्ट केलं क्रमानुसार आता मित्रांनो व्हिडिओ आपला झालेला आहे. ओके, तर बघू शकता.
तर लास्टचा आपण कॉपी केला, पेस्ट मारलेला आहे. ओके, पेस्ट मारल्यानंतर ओके, तर इथं पेस्ट मारल्यानंतर काय करायचं आहे, इथं पेस्ट सॉरी लईच मोबाईल हँग व्हायला लागलेला आहे. ओके, इथं आपण पेस्ट मारल्यानंतर आता एक नंबरला यायचा आहे, एक नंबरचा इफेक्ट तो कॉपी करून घ्यायचा आहे. ओके, कॉपी केल्यानंतर एक आपण एक नंबरच्या PNGला आपण पेस्ट केलं तेवढं तेवढं पेस्ट मारून द्यायची. तिथे कंप्लीट झालेला व्हिडिओ मित्रांनो, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं आहे. रेजिस्टर 17 10 आपला व्हिडिओ आपल्या गॅलरी करण्यास सुरुवात.